सावधान व्हा सोलापूरकर, सोलापुरात चड्डी गँगची दहशत पसरली आहे. घरफोडी करण्यासाठी शहरात मध्यरात्री चड्डी गँगचा वावर वाढत असल्याचं पाहावयास मिळत आहे. गस्त वाढल्यानंतरही त्यांचं धाडस वाढलं आहे. वसंत विहार, थोबडे नगर परिसरात सीसीटीव्ही मध्ये या घटना आता कैद झाल्या आहेत. सोलापूरकरांनो, जेव्हा तुम्ही रात्री साखर झोपेत असता तेव्हा तुमच्या गल्लीत, कॉलनीमध्ये चोरी करण्यासाठी चड्डी गँग फिरत आहे. होय, यामुळे सावधान राहा. शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरी, घरफोडी आणि दुचाकी चोरीच्या घटना वाढत आहेत. त्यातच आता चड्डी गँगमुळे शहरवासियांची रात्रीची झोप उडाली आहे. वसंत विहार, थोबडे नगर, स्वराज्य विहार, गुलमोहर सोसायटी, धानम्मा नगर आदी परिसरात रविवारी पहाटे साडेतीन ते साडेचारच्या दरम्यान चौघे चेहरा पूर्णतः काळ्या कपड्याने झाकून अंगावर काळा टी शर्ट आणि चड्डी घालून फिरत असल्याचे दिसून आले आहे. शहरातील वाढत्या गुन्हेगारांवर आळा घालण्यासाठी पोलिसांकडून शहरातील सातही पोलीस ठाण्यात हद्दीत अचानक नाकेबंदी करत तपासणी करण्याची मोहीम सुरू आहे. शिवाय रात्रीही संशयितांची तपासणी केली जात आहे. मात्र एवढं सतर्क राहून सुद्धा शहरात चड्डी गँग मोकाट फिरत आहे. यामुळे अशा गँगवर वेळीच आळा घालण्यात यावा अशी मागणी शहरवासियांकडून होऊ लागली आहे. अक्कलकोट रोडवरील मल्लिकार्जुन नगरातील किसान संकुलात शुक्रवारी अठरा जुलै रोजी रात्री चोरांनी गणपती मंदिरातील दानपेटी फोडली. परिसरात दोन बंद घर फोडून घरातील हजारोंचा ऐवज देखील लंपास केला. शनिवारी रात्री पुन्हा मध्यरात्री तीनच्या सुमारास याच परिसरातील एका घराचे कुलूप तोडण्यात आले. साहित्याची अस्ताव्यस्त करूनही काही न सापडल्याने आणि शेजाऱ्यांच्या गोंधळाने त्यांनी काढता पाय घेतल्याचे काही प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली आहे. त्यामुळे सोलापूर शहरात आता या चड्डी गँगच्या दहशतीचा परिणाम सोलापूरकरांवरती होत असून या दहशतीमुळे चड्डी गँगने चक्क रात्रीची झोप जणू उडवली असल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे.